नमस्कार मित्रांनो, हे नाचण्याचं शेत आहे, नाचणा या. आणि आता इथे हे आग्याचं भलं मोठं पोळं इथं बसलेलं आहे बघा, दिसतंय तुम्हाला. एवढं मोठं हे पोळं आहे आग्याचं. आणि आत्ता नोव्हेंबर महिना चालू आहे, म्हणजे पावसाळा संपून थोडे दिवस झालेत, एक महिना. तर ह्या पावसात लागू नये म्हणून ही आग्याची पोळी अशा झाडांच्या आडाला किंवा बांधाच्या मोठ्या आडाला किंवा पिकाच्या आडाला असं ही पोळी आसरा घेतात आणि अशा आसऱ्याला बसतात. ह्या उद्या ह्या नाचण्याचं ही काढायचं काम चालणार आहे, त्यामुळे उद्या 2 दिवसानंतर, त्यामुळे आग्याचं पोळं काढा असं या मालकाचं हे आहे, रिक्वेस्ट केली त्यांना, म्हणून हे आपण आता हे पोळं आग्याचं काढणार आहे. भलं मोठं पोळं आहे बघा, बघताय तुम्ही. हे बघा. नाही अजून.
स्टार्ट झाले का बघ?
स्टार्ट झाले. हे आता आपण या आग्याचं पोळं काढायला चाललो आहे बघा मित्रांनो. तर हे असं आपण ह्या असा धूर बनवलेला आहे डब्यामध्ये आणि असं आपण ह्या धूर आता दिला आहे. पोळं हे पूर्ण ड्राय होत चाललं आहे, बघताय तुम्ही. म्हणजे हे जाण्याच्या तयारीतच आहे पोळं, 1-2 दिवसात गेलंच असतं हे. मध वगैरे काही मिळणार नाही आपल्याला, सगळा ड्राय झालेला आहे. कडेच घे, कडेच घे, मास्क मारणार सगळे त्याच्यात. महिनाभर अगोदर काढायला पाहिजे होते.
खतरनाक भेटतं ना.
काय 2 किलो, 1-2 किलो भेटला असता. दीड चाकू, चाकू दे फक्त. हे असं ड्राय होत चाललंय बघताय तुम्ही. हे माश्या अशा आपण खाली पाडलेल्या आहेत, उडून जायचं आहे सगळ्या. डबाकडेच घे तो तो.
अशा माशा सगळ्या खाली पडल्यात. आपण जमिनीला लागूनच बसलं आहे, फक्त एक अर्धा फुटाचं जमिनीपासूनचं अंतर आहे. हे असं भलं मोठं पोळं आहे, पूर्ण ड्राय झालेलं आहे. ह्यात अंडे वगैरे काही नाही आहेत. हे जाण्याच्या तयारीत आहे, एक दोन दिवसात गेलेच असतं पूर्ण. हे पीक काढायच्या असल्यामुळे हे आपल्याला आता कापून काढायला लागणार आहे. ठीक आहे, ओके, धन्यवाद. हा मधाचा पोर्शन आहे, एवढा हा पांढरा दिसतोय, हा मधाचा पोर्शन आहे.